नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला माझ्याकडून आणि marathi bhaykatha या आपल्या कुटुंबाकडून दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हा प्रकाशाचा सण तुमच्या आयुष्यातील सगळा अंधार दूर करो आणि तुमचा प्रत्येक दिवस शुभ जावो. हॅपी दिवाळी. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी गोष्ट जी राजेंद्रच्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि थरारक रात्र होती. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जातो आणि तुम्हाला तुमच्या जागेवरून उठू देणार नाही. तुम्हाला अशा रहस्यमय, अंगावर काटा आणणाऱ्या कथा आवडत असतील तर आत्ताच आपल्या marathi bhaykatha कुटुंबाला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. आणि हो, मला माहीत आहे की तुमच्या मनात एक प्रश्न सतत आहे, या थरारक कथा सांगणाऱ्या निवेदिकेचे नाव काय? जर तुम्हाला तुमच्या आवडत्या निवेदिकेचे नाव जाणून घेण्याची इच्छा असेल तर लवकरात लवकर आपलं marathi bhaykatha कुटुंब 10,000 सदस्यांचं पूर्ण करा. एकदा का आपला हा आकडा पार झाला की मी माझी ओळख तुमच्यासमोर सांगेन. चला तर सुरू करूया राजेंद्रच्या आयुष्यातील ती भयानक कहाणी. माझं नाव राजेंद्र आहे आणि आज माझं वय आहे 45 वर्ष. माझा जन्म पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील एका साध्या हिरव्यागार गावात झाला. आमचं गाव म्हणजे नुसते हिरवीगार शेतं आणि दाटलेलं झाडं. माझ्या गावातलं आयुष्य खूप साधं आहे, पण ते टिकून आहे माझ्या मेहनतीच्या आणि प्रामाणिकपणाच्या तत्वावर. माझ्या घरी माझी बायको, 3 मुलं आणि माझे वडील आहेत. मी शेतात काबाड कष्ट करून, रोज मजुरी करून माझ्या कुटुंबाचं पोट भरतो. आमचं आयुष्य साधं असलं तरी त्यात एक वेगळं समाधान होतं, कारण ती एक रात्र येण्याआधी प्रत्येक गावात काही काम वेळेवर करावी लागतात. शेतीचं काम तर वेळेवर करावंच लागतं, मग ते रात्र असो किंवा दिवस. पिकांना पाणी पाजणे हे काम सर्वात महत्त्वाचं आणि वेळ पाळण्याचं. तो दिवस होता जेव्हा मला रात्रीच्या वेळी शेताला पाणी द्यायला जायचं होतं, कारण पाळी तशी आली होती. माझी बायको नेहमी म्हणायची, रात्री कशाला जाता हो, उजाडल्यावर जावा ना, मला चिंता वाटते एकटीला. पण शेतीतल्या कामात वेळ पाळण्याची गरज असते, त्यामुळे मी तिच्या बोलण्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. मी माझी लालटेन उचलली आणि घराबाहेर पडलो. गावात रात्रीची एक वेगळीच शांतता असते, ती मला आजही आठवते. नुसता सन्नाटा, जणू काही संपूर्ण जगाने श्वास रोखून धरला आहे. त्या रात्रीच्या शांततेत एक अजीब गूढ लपलेलं असायचं, जे मला त्या रात्री पहिल्यांदा अनुभवायला मिळालं. मी माझ्या शेताकडे चाललो होतो आणि मला काही अंतर चालल्यावर अचानक अजीबसं जाणवलं. माझ्या मनात एक विचार आला, जसं कोणीतरी माझ्याकडे सतत पाहतोय. मी आजूबाजूला नजर फिरवली, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त झाडांची अस्पष्ट सावली आणि रातीचा गडद अंधार. मी स्वतःला समजावलं, राजेंद्र, उगाच वेड घेऊन पेडगावला जाऊ नकोस. हा तुझा निव्वळ भ्रम आहे. आणि मी पुढे चालत राहिलो. माझ्या मनात कुठेतरी एक धागा तयार झाला होता, तो अविश्वासाचा धागा. माझा भ्रम मला किती महागात पडणार होता हे मला तेव्हा कळलं नाही. माझ्या मनात तो भ्रम घर करून होताच, पण मला काम पूर्ण करायचं होतं. तो आषाढ महिना होता आणि गावाकडे आषाढातील रात्रीचं वातावरण काहीसं गूढ आणि अस्थिर असतं. पाऊस नुकताच पडून गेलेला किंवा पडणार असलेला, त्यामुळे वातावरणात एक प्रकारचा ओलावा आणि गरम श्वास होता. ढग आकाशात दाटलेले होतं, त्यामुळे चंद्र नव्हता आणि संपूर्ण परिसर गडद अंधारात बुडालेला होता. मी माझी लालटेन घेऊन त्या सन्नाट्यातून पुढे चाललो होतो. माझ्या पायाखालच्या मातीचा कोरडा आवाज त्या शांततेत उगाच मोठा ऐकू येत होता. जसा जसा मी गावाच्या शेवटच्या टोकाकडे जात होतो, तसा तसा मला बाजूच्या शेतांमध्ये लावलेल्या पिकांचा वास येत होता. मातीचा, पानांचा आणि ओल्या गवताचा एक विशिष्ट वास. पण त्या रात्री त्या वासाला एक थंड, अनामिक वास जोडला गेला होता, जसा कुजक्या पानांचा किंवा कुठल्या तरी जुन्या थडग्याचा असावा. मी माझ्या शेताकडे जाणाऱ्या पायवाटेवर काही अंतर चाललो आणि माझ्या लक्षात आलं की मी आता त्या जुन्या वडाच्या झाडाजवळ पोचणार आहे. हे झाड आमच्या शेताच्या थोडंसं आधी होतं. ते झाड नुसतं मोठं नव्हतं, तर ते खूप सुकलेलंही होतं. त्याच्या खोडात आणि मुळांमध्ये अनेक भेगा पडल्या होत्या आणि ते रात्रीच्या वेळी अधिकच भयंकर दिसायचं. गावातले लोक नेहमी म्हणायचे की त्या झाडाखाली रात्री काहीतरी अशुभ वावरतं. माझी नजर आपसुकच त्या झाडाकडे गेली आणि त्याच क्षणी माझा श्वास गळ्याशी अडकला. त्या विशाल वडाच्या झाडाच्या खोडाजवळ, जिथे गडद सावल्या होत्या, तिथे एक प्राणी अगदी स्थिर उभा होता. तो एक गाढव होता, पण तो सामान्य दिसत नव्हता.
तो इतका स्थिर होता की जणू त्याला कोणीतरी तिथे खेचून ठेवले आहे. लालटेनचा फिकट प्रकाश त्याच्या शरीरावर पडत होता, पण त्याची सावली मात्र अंधारात मिसळून गेलेली होती. मी हळूच लालटेन वर केली. माझ्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं मला वाटलं. त्या गडद अंधारात त्या गाढवाच्या डोळ्यांमध्ये मला काहीतरी वेगळंच दिसलं. त्याचे डोळे जसे की पेटते अंगार असावेत, एकदम लाल पेटत असलेले, जणू ते अंधारात चमकत होते आणि थेट माझ्याकडे घेरून पाहत होते. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव मला स्पष्ट दिसत होते, पण ते डोळे माझ्या मनात खोलवर रुतले. मला जाणवलं की तो नुसता प्राणी नव्हता, तर ती एक सावली होती जी माझ्यावर नजर ठेवून आहे. एका क्षणासाठी माझं हृदय जणू छातीतून बाहेर पडेल इतक्या वेगाने धडधडलं. माझे पाय लडखडले. मी घाईघाईत रस्ता बदलला. मी वडाच्या झाडापासून दूर दुसऱ्या बाजूच्या बांधावरून पळायला सुरुवात केली. त्याला बघून मी जो भीतीचा फास तयार केला होता त्याने माझ्या शरीरातील सगळं रक्त गोठून टाकलं होतं. मला माझ्या शेताकडे लवकरात लवकर जायचं होतं आणि या भयानक दृश्यापासून दूर. मी तिथून दूर निघून आलो, पण त्या लाल डोळ्यांनी माझ्या मनात कायमचं घर केलं होतं. त्या लाल डोळ्यांच्या गाढवापासून दूर होऊन मी वेगाने शेताच्या दिशेने चाललो होतो. माझी लालटेन माझ्या हातात थरथरत होती आणि माझ्या शरीरातल्या रक्ताची जागा आता बर्फाळ पाण्याने घेतली होती. मी स्वतःला समजावलं, पळ राजेंद्र पळ, लवकर शेतात पोच, पाणी सुरू कर आणि परत ये. मी अजून काही पावलं चाललो असेन आणि अचानक मला माझ्या मागे अगदी स्पष्टपणे पावलांची चाहूल ऐकू आली. ती चाहूल मातीवर चालल्यासारखी नव्हती, ती अस्पष्ट होती, पण जवळ येणारी होती. जणू काहीतरी अदृश्य माझ्या पाठोपाठ येत होतं. मी धडधडत्या छातीने मागे वळून पाहिलं. लालटेनचा प्रकाश जितका पोचू शकत होता तितक्या दूरवर माझी नजर गेली, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त अंधार आणि निशब्द शांतता. भ्रम, निव्वळ भ्रम. मी मोठ्याने स्वतःला सांगून पाहिलं, पण माझ्या आवाजातील कंप लपली नाही. माझ्या कपाळावर आणि पाठीवर घामाचे पाट वहायला लागले. माझ्या संपूर्ण शरीराचा जोर मी माझ्या चालण्यात आणला, जेणेकरून मी लवकर शेतात पोचेन. पण मी जितक्या वेगाने चालत होतो तितकाच मला भास होत होता की रस्ता वाढतच चालला आहे. माझं शेत आणि माझा निर्धार दोन्ही माझ्यापासून दूर जात आहेत. हा रस्ता मला कधीही संपणार नाही असंच वाटत होतं. काळ आणि अंतर यांनी माझ्यासोबत खेळ मांडला होता. मी वेगाने चाललोय, पण पोहोचत मात्र नाहीये. आणि त्याच वेळी ती चाहूल पुन्हा सुरू झाली. यावेळी ती माझ्यापेक्षा जास्त वेगात होती आणि जवळ येत होती. माझ्या शरीरातील भीती आता माझ्या जीवात शिरली होती. माझे पाय आपोआप जड झाले. माझा पाठलाग होतोय ही भीषण जाणीव माझ्या डोक्यात एक समान ढोल वाजवत होती. मी धाप टाकत समोर पाहिलं. झाडांच्या बेचक्यात जिथे अंधार गडद थर साठलेला होता, तिथे मला एक मानवी आकाराची सावली दिसली. ती सावली अगदी स्थिर उभी होती, जणू ती माझा रस्ता अडवण्यासाठीच तिथे उभी होती. मी माझ्या हातातली लालटेन त्या सावलीच्या दिशेने धरली, पण प्रकाश जणू तिला स्पर्श करूच शकत नव्हता. तो प्रकाश त्या सावलीजवळ जाऊन शोषून घेतला जात होता. ती फक्त तिथे उभी होती, एक काळा निश्चल आकार. तिच्याकडून येणारी बर्फाळ थंडी माझ्या शरीरातून आरपार गेली. मी भीतीने तिथेच थबकलो. माझ्या छातीचे ठोके कानात वाजत होते आणि त्याच क्षणी त्या सावलीच्या पायाजवळच्या जमिनीवर काहीतरी हलताना दिसलं. ते काय होतं? ते होतं जमिनीतून बाहेर पडणारं काहीतरी. एक लांब हडकुळा आणि सुकलेले हात, जणू त्यात जीवाचा अंशच नव्हता. तो हात चिखलातून वर आला आणि हळूहळू माझ्या पायांच्या दिशेने सरकू लागला. माझ्या संपूर्ण शरीरावर घामाच्या धारा वाहत होत्या. मी थरथरत्या आवाजात ओरडण्याचा प्रयत्नही केला, पण आवाज निघालाच नाही. माझा पाय त्या हाताला स्पर्श करण्याच्या अगदी जवळ आला होता. भीती आता नुसती नव्हती, ती माझ्यावर शारीरिक हल्ला करत होती. मी माझी पूर्ण ताकद एकवटली आणि मागे उडी मारली. क्षणार्धात तो हात जमिनीत नाहीसा झाला. मी अडवणारी सावलीही तिथे नव्हती. मी पुन्हा एकटा उभा होतो. माझ्या हृदयाची धडधड इतकी तीव्र होती की मला श्वास घेणंही कठीण झालं होतं. मी या भयानक घडामोडीचा फास तोडला आणि मला जाणवलं की मी माझ्या शेताच्या अगदी जवळ पोहोचलो होतो. पण शेताच्या जवळ पोहोचताच वातावरणात एक अचानक बदल झाला. मी कसाबसा पळत माझ्या शेताजवळ पोहोचलो. माझ्या पायातली सगळी ताकद संपली होती, पण इथे पोचल्यावर मला थोडं बरं वाटलं. आपली जागा, आपलं काम या विचाराने मी स्वतःला सावरत होतो. पण ही भावना फार काळ टिकली नाही. मी शेतात प्रवेश करताच जणू कोणीतरी माझ्या दिशेने बर्फाळ हवेचा मोठा झोत फेकला. ती हवा इतकी थंड होती की माझ्या घामाने भिजलेल्या शरीराला तिने क्षणार्धात बर्फासारखं गोठवून टाकलं. मी थरथरलो.
आणि माझ्या कानावर काहीतरी अजीब आवाज आदळले. ते सामान्य आवाज नव्हते. ते होते अनेक लोकांच्या बोलण्याचे आवाज, फुसफुसाट. जणू अनेक लोक एकाच वेळी माझ्या आजूबाजूला जमा झाले आहेत आणि काहीतरी कुजबुजत आहेत. पण त्यांच्या आवाजात स्पष्टता नव्हती. ते शब्द माझ्या समजण्यापलीकडचे होते. जणू कोणीतरी दुसऱ्याच भाषेत किंवा दुसऱ्या जगातल्या आवाजात बोलत होतं. मी माझ्या कानांवर हात ठेवले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. ती फुसफुसाहट अधिकच उंच आणि तीव्र होऊ लागली. मला वाटलं आता मी वेडा होतोय. मी पटकन पाणी सुरू करण्याच्या दिशेने पाहिलं. माझ्या शेताच्या एका कोपऱ्यात एक जुने सुकलेलं झाड होतं. त्या झाडाच्या मुळांजवळ मला काहीतरी हलताना दिसलं. ती एका धुराच्या लोटासारखं वर येत होतं. जसा जसा तो धूर विरळ होऊ लागला, तसा तसा मला त्यातून एक अस्पष्ट पण मोठा चेहरा दिसू लागला. त्याचे डोळे ते भयान आणि रिक्त होते आणि तो माझ्याकडे टक लावून पाहत होता. मला असं वाटलं जणू तो चेहरा माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याचे भाव इतके भयंकर होते की मी त्याची असहाय्यता पाहू शकलो नाही. माझ्या शरीरातील जीव जणू संपला होता आणि मी तिथेच स्थिर झालो. आणि त्याच क्षणी माझ्या हातातल्या लालटेनचा प्रकाश अचानक बंद होऊ लागला. जणू कोणीतरी त्याची वात हळूहळू खाली ओढत आहे. माझ्या आजूबाजूचा परिसर धूसर झाला आणि क्षणात लालटेनचा प्रकाश पूर्णपणे विझून गेला. मी पूर्णपणे अंधारात वेढलो गेलो. आता थराराचा कल्लोळ सुरू झाला. चारही दिशांनी भयंकर आवाज येऊ लागले. कधी एखाद्या जनावराची क्रूर गर्जना, कधी एखाद्या माणसाची भीतीदायक किंकाळी, कधी तीच कुजबूज आणि कधी जमिनीत होणारी विचित्र खडखडाट. मी पूर्णपणे घाबरून गेलो. मला तिथून पळायचं होतं, पण माझ्या पायांना जणू जमिनीने पकडून ठेवलं होतं. प्रत्येक क्षणी थंड हवा माझ्या दिशेने वाजत होती आणि मला जाणवत होतं की माझ्या पायाखालची जमीन जणू सरकतच आहे. माझं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की मला वाटलं आता हे सगळं थांबेल. अचानक मला जाणवलं की माझ्या आजूबाजूला अनेक लहान लहान सावल्या नाचू लागल्या आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव मला होत होती, पण अंधारात त्या डोळ्यांना दिसत नव्हतं. आणि त्यासोबतच एक अजीब आणि तीव्र हसण्याचा आवाज येऊ लागला. ते माझ्यावर हसत होते, माझी थट्टा करत होते. त्यांच्या आवाजात एक अजीब जादू होती जी मला भीती घालत होती आणि त्याच वेळी माझी हिंमत तोडत होती. मी देवाचं नाव घेतलं आणि प्रार्थना केली, पण त्या आवाजांचा गोंधळ वाढतच गेला. जसा जसा तो आवाज जवळ येत होता, तसा तसा माझा श्वास फुगत होता आणि अचानक माझ्या उजव्या बाजूला एक बेचैन ढाचा प्रकट झाला. त्याचे हाड आणि सांगाडा स्पष्ट दिसत होता.
जणू त्याच्या चेहऱ्यावर मांस नव्हतं. तो ढाचा माझ्या दिशेने सरकू लागला आणि माझ्या पायातली ताकद पूर्णपणे संपली. माझ्या चेहऱ्यावर भीषण दहशत पसरली. त्याच्या डोळ्यांमध्ये तेच लाल अंगारासारखं तेज होतं आणि त्याच्या ओठांवर एक अजीबशी स्मित होती, जणू तो माझ्या भीतीचा आनंदच घेत होता. तो ढाचा हळूहळू माझ्या जवळ येत होता आणि माझ्या पायांना जणू जमिनीने जखडलेच होते. माझे डोळे त्याच्या लाल अंगाऱ्यासारख्या डोळ्यांवर खिळले होते. मला ओरडायचं होतं, पळायचं होतं, पण माझं शरीर ऐकत नव्हतं. जेव्हा तो ढाचा माझ्या अगदी जवळ आला तेव्हा त्याने आपला एक थंड हाडांचा पंजा उचलला आणि माझ्या कपाळावर ठेवला. त्याच्या स्पर्शाने एक बर्फाळ थंडी माझ्या संपूर्ण देहात शिरकाव करून गेली. माझ्या शरीरातलं रक्त क्षणार्धात गोठलं. माझा श्वास थांबला. मी ओरडण्याचा प्रयत्नही केला, पण माझा आवाज गळ्यातच अटकला. तो स्पर्श विषासारखा होता. त्याने माझ्या शरीरातील जीव शोषून घेतला. माझ्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागला आणि माझी दृष्टी हळूहळू मिटू लागली. मी झोप आणि बेशुद्धीच्या मध्ये कुठेतरी होतो. अचानक त्याने आपला हात बाजूला घेतला आणि माझे डोळे पुन्हा उघडले. पण मी आता माझ्या शेतात नव्हतो. माझ्या आजूबाजूला एक अजीब जागा होती. दूर दूरपर्यंत नुसती धुकं पसरलेली होती. जणू मी दुसऱ्याच जगात आलो होतो. त्या धुक्यातून अजीबोगरीब आकृत्या उभ्या राहत होत्या आणि गायब होत होत्या. कधी एखादी सावली मोठ्याने ओरडत होती तर कधी एखादा रडणारा चेहरा माझ्या दिशेने सरकत होता. माझ्या मनात एकच विचार होता, मी कुठे आहे? माझी नजर त्याच वेळी एका विशाल जुन्या झाडाकडे गेली, जे त्या धुक्यातही ठळकपणे दिसत होतं. त्या झाडाच्या खाली एखादी वस्तू झाकून बसलेली होती. ती वस्तू हळूहळू सर वर करून माझ्याकडे पाहू लागली. माझा थरकाप उडाला. त्या चेहऱ्यावर अजीब खुणा होत्या, जणू त्याला आगीत जाळलं आहे. त्याचे डोळे रिकामे होते, जणू त्यात जीवाची कोणतीही चमकच नव्हती. फक्त एक भीषण भयानक जीव माझ्याकडे पाहत होता. तो हळूहळू उभा राहू लागला आणि त्याची लांब हाडांची बोटं माझ्या पायांच्या दिशेने सरकू लागली. मी पूर्णपणे बेबस झालो होतो आणि त्याच दरम्यान मला माझ्या पाठीवर कोणाच्या तरी श्वासाची उष्णता जाणवली. जणू कोणीतरी माझ्या अगदी मागे उभे राहून हळूहळू आपल्या श्वासाची गरम वाफ माझ्या कानात सोडत आहे. माझं हृदय हादरून गेलं.
मी वळून पाहण्याचा प्रयत्न केला, पण मी एका असहाय्य बाहुल्यासारखा तिथे उभा होतो. ना मी पुढे जाऊ शकत होतो, ना मागे वळून पाहण्याची हिंमत माझ्यात उरली होती. मी या भयचक्रात अडकलो होतो आणि एका क्षणात कोणीतरी मला पकडून जमिनीवर पाडलं. मी जमिनीवर असहाय्य पडलो होतो आणि वर आकाशात काळे ढग दाटून आले होते. ते ढग हळूहळू खाली येत आहे असं मला जाणवलं, पण ते नुसते ढग नव्हते. ती एक विशाल भयानक आकृती होती जी माझ्यावर झुकून पाहत होती. ती आकृती जणू माझा आत्मा शोषून घेऊ इच्छित होती. माझा श्वास अडकला आणि मला जाणवलं, माझा अंत जवळ आला आहे. मी डोळे बंद केले आणि पुन्हा एकदा भगवंताचं नाव घेतलं आणि अचानक सगळीकडे शांतता पसरली. मी हळूहळू डोळे उघडले आणि मी पुन्हा माझ्या शेतात होतो. माझ्या आजूबाजूचं वातावरण अजूनही थंड आणि भयावह होतं, पण माझ्या पायातली ती अदृश्य साखळी तुटली होती. मी धडपडत उभा राहिलो. माझ्या हातातली लालटेन जमिनीवर पडलेली होती. ती मी उचलली आणि घराच्या दिशेने जीव खाऊन धाव घेतली. ती रात्र, त्या रात्रीचा प्रत्येक क्षण, प्रत्येक आवाज, प्रत्येक सावली माझं मन आणि मेंदूवर कशी कोरली गेली आहे, जशी कोणीतरी ती कायमची तिथे कोरून ठेवली आहे. मी धावत सुटलो. मी कुठल्या दिशेने धावत होतो हेही मला कळत नव्हतं. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, घर, बायको आणि मुलं. त्या भयानक शेतापासून आणि त्या अदृश्य दुष्ट जगापासून दूर जायचं होतं. मी माझ्या शरीराची शेवटची ताकद वापरून धावलो. कसाबसा मी घराच्या दाराजवळ पोचलो. घरात लालटेनचा फिकट प्रकाश होता. माझ्या धावण्याचा आवाज ऐकून माझी बायको दार उघडून बाहेर आली. ती मला पाहतच राहिली आणि घाबरली. माझा विस्कटलेला चेहरा घामाने डबडबलेला होता. कपडे आणि डोळ्यातील दहशत पाहून ती मला काही विचारणार तेवढ्यात मी तिला घट्ट पकडलं आणि आत ओढलं. मी दरवाजाला कडी लावली आणि धापा टाकत तिथेच जमिनीवर बसलो. ती रात्र माझ्या आयुष्यावर आणि आत्म्यावर एक न मिटवणारा डाग सोडून गेली. आजही जेव्हा मी माझ्या आयुष्यातल्या त्या बदललेल्या क्षणांचा विचार करतो, तेव्हा माझ्या मनात एकच प्रश्न येतो, तो गाढव कोण होता? तो जमिनीतून बाहेर आलेला हात कोणाचा होता? आणि त्या धुक्यात मी कोणत्या जगात गेलो होतो? मी माझ्या बायकोला आणि मुलांना त्या रात्रीचं पूर्ण सत्य कधीच सांगितलं नाही. त्यांना वाटलं मी थकून गेलो होतो किंवा मला विचित्र स्वप्न पडलं होतं. पण मला माहीत आहे, ती नुसती झोप नव्हती.
तो भ्रम नव्हता, ती वास्तविक आणि भीषण भेट होती. आजही मी शेतीत काम करतो. दिवसाढवळ्या माझी तीच मेहनत आणि तोच प्रामाणिकपणा आहे. पण आता मी रात्री कधीच घराबाहेर पडत नाही. माझी पाणी पाजायची पाळी असली तरी मी सकाळ होण्याची वाट पाहतो. कारण आजही जेव्हा मी घराबाहेर पडतो तेव्हा त्या भयानक रात्रीची भीती माझ्या अस्तित्वाला झोंबते. तो लाल डोळ्यांचा गाढव, ती अडवणारी सावली आणि तो बर्फाळ बोटांची थंडगार आठवण आजही माझ्या डोळ्यासमोर येते आणि माझ्या छातीत धडकी भरते. मी तुम्हाला विचारतो मित्रांनो, तुम्हाला कधी तुमच्या साध्या आयुष्यात असा अविश्वसनीय भयानक अनुभव आला आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझी ही थरारक कथा आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवीन थरारक गूढ कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे ऋषिकेश साबळे, मळगे, जिल्हा कोल्हापूर. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. राधिका जोगेश्वरी, मुंबई. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. विनोद भालेराव, बुलढाणा. डॉक्टर मारुती मिसळ, नेवासा फाटा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. भीम गायकवाड, दौंड, जिल्हा पुणे. सीता जाधव, वसई, जिल्हा पालघर. अजय संकपाळ, नाशिक. सीमा सदर, सुरत, राज्य गुजरात. इंदू गुंबदे, नाशिक. दीपक जोशी, कल्याण, मुंबई. अमोल शिंदे, तारदाळ, जिल्हा कोल्हापूर. अशोक खंडागळे, लातूर. स्वप्नील तवर, अमरावती. सुरेश म्हेत्रे, छत्रपती संभाजीनगर. स्वाती पाटील, शिरोली दुमाला, जिल्हा कोल्हापूर. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. पराग म्हस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. महेश माने, कारवे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अनिरुद्ध रामभाऊ कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड. सालप संकपाळ, मिरज. दिलीप खुडे, पुणे. आणि शेवटी सविता माधवी. लवकरच भेटूया अशाच एका नवीन थरारक कथेसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि रात्री एकट्याने बाहेर पडू नका. धन्यवाद.